बोर्डाची परीक्षा देण्यासाठी गेलेल्या दहावीच्या विद्यार्थिनीने दिला बाळाला जन्म. पालकांनी विचारले, ती गर्भवती असल्याची वस्तुस्थिती कशी लपवू शकते? मिळाले धक्कादायक उत्तर. पुढे काय झाले बघण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर शेतकरी कृषिदर्शन चॅनलला Like, Subscribe, share नक्की करा. तर अत्यंत भयंकर घटना घडली आहे. शाळेतील एक अल्पवयीन विद्यार्थ्याची बोर्डाची परीक्षा दिल्यानंतर तिने एका बाळाला जन्म दिला आहे व या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. सोमवारी बोर्डाची परीक्षा देऊन वसतिगृहात परतल्यानंतर या विद्यार्थिनीने एका बाळाला जन्म दिला आहे, अशी माहिती पोलिसांनी मंगळवारी दिली आहे. ही घटना मलकानगिरी जिल्ह्यातून धक्कादायक समोर आलेली आहे. ओडिसामधल्या मलकानगिरी जिल्ह्यातून धक्कादायक बातमी येत आहे, जिथून तिथे दहावीच्या विद्यार्थ्यांनी बोर्डाची परीक्षा देण्यासाठी सरकारी निवासी शाळेच्या वसतिगृहात गेल्यानंतर मुलाला जन्म दिला आहे. सध्या या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. ओडिशा शाळेतील एक अल्पवयीन विद्यार्थ्याची बोर्डाची परीक्षा दिल्यानंतर वसतिगृहात परतली होती. यानंतर तिने एका बाळाला